की आपण एक स्वतंत्र बैठक आमच्या कोकणासाठी लावावी. पाऊस हा मोठा निकष आहे. 4000 मिलीमीटरचा पाऊस आमच्या कोकणामध्ये सरासरी पडतो. आमच्या या सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चरला अत्यंत महत्वाची आणि मोठ्या प्रमाणात निधीची गरज आहे. याच्यासाठी अधिवेशनाच्या काळामध्येच आपण ही मीटिंग लावावी.
अध्यक्ष महोदय, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग ह्या कोकणातील सगळ्या जिल्ह्यांची एक एकत्रित बैठक आपण लावू आणि सन्मान्य सदस्यांच्या ज्या काही सूचना असतील त्या सूचनाप्रमाणे लवकरात लवकर काम करण्याचं आपण अधिकाऱ्यांना सूचना देऊयात.
अध्यक्ष महोदय, आमदार निलेश भाऊंनी तसंच नंतर नमिताताईंनी सुद्धा फार महत्त्वाचे विषय इथं मांडले. मंत्री महोदयांना मला विनंती करायची, कसं होतं की जेव्हा आपल्याकडे जास्त पाऊस होतो, तो कोकणपट्टा असू द्या नाही तर
लक्षवेधीवर सन्माननीय सदस्य निलेशजी राणे यांनी जे मुद्दे मांडले त्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा आहे रिक्त पदं आणि कॉन्ट्रॅक्टवरती कर्मचारी. तर माझा स्पेसिफिक प्रश्न मंत्री महोदयांना हा आहे की कॉन्ट्रॅक्ट आपला महावितरण.
मी धन्यवाद करतो निलेश राणेजी आणि भास्कर शेठ यांना की कुणीतरी कोकणासाठी आवाज उचलला. अध्यक्ष महोदय, रायगड जिल्हा.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य निलेशजी राणे साहेबांनी या ठिकाणी विद्युत विभागाच्या बाबतीत गांभीर्यानं प्रश्न उपस्थित केला आहे. जसा कोकणपट्टा किंवा रायगड संपल्यानंतर पुणे जिल्हा सुरू होतो, त्यात मावळ तालुका पहिला येतो.